बाहेरहून फेरीवाला आला होता. त्यांच्याकडे अनेक प्रकारच्या वस्तू होत्या. बिंदी, काचेच्या बांगड्या, रबर बँड, केसांच्या बँड, कंगवा, काचेच्या वस्तू आणि इतर अनेक वस्तू. शेजारच्या बायका त्याच्याभोवती उभ्या होत्या. बाबा बराच वेळ गेटवर काठीला टेकून उभे होते. महिलांचा जमाव पांगताच काठीला टेकलेले बाबा त्या फेरीवाल्याजवळ पोहोचले आणि त्याच्या मालाकडे पाहू लागले. कदाचित ते काहीतरी शोधत असतील. कधी डोके उंच करून बघायचे, कधी खाली बघायचे. त्यांना जे बघायचे होते ते दिसत नव्हते. फेरीवाल्याने बाबांना धक्काबुक्की आणि त्रासलेल्या अवस्थेत पाहून विचारले, बाबा तुम्हाला काही हवे आहे का? पण बाबांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. हळूच काठीला टेकून ते फेरीवाल्याभोवती प्रदक्षिणा घालू लागले. त्याला कुठेतरी काय पाहिजे होते ते दिसले का? फेरीवाल्याने पुन्हा विचारले, बाबा काही हवे होते का? यावेळी बाबा फेरीवाल्याला म्हणाले, हो बेटा, तुम्हाला काय हवं आहे मला सांगा, मी शोधून घेईल. नाही, मला ती टिकली हवी होती. बाबा तुम्हाला टिकलीची गरज काय आहे? बाबा आतून बोट दाखवत म्हणाले, अहो माझ्या बायकोला गरज आहे. बाबांचे उत्तर ऐकून फेरीवाला हसला. तुम्हाला कसल्या टिकल्या हव्यात? मला मोठ्या गोल टिकली हव्या आहेत, लाल रंगाच्या. फेरीवाल्यानं टिकलीचं पॅकेट बाहेर काढलं. हे बघा बाबा. अरे नाही नाही, हे नाही, पूर्णपणे लाल. फेरीवाल्याने ती पाकिटे ठेवली आणि दुसरे पाकिट काढले आणि त्यांना दाखवले. बाबा हे. अरे समजले नाही का, मला एकदम लाल टिकली हवी आहे. फेरीवाल्याने सगळी पाकिटे काढली आणि एका बाजूला पसरवली. फेरीवाला म्हणाला, तुम्हीच बघा बाबा, तुम्हाला कोणती टिकली हवी आहे. बाबांनी थरथरत्या हातांनी टिकलीचे पॅकेट इकडे तिकडे हलवले आणि त्यातून एक पाकिट काढले. हो हो, हेच. बाबांच्या हातातले टिकलीचे पाकिट पाहून फेरीवाल्याला हसू आले. बाबांनी मरून रंगाची टिकली उचलली होती. कितीची आहे? दहा रुपयाची आहे बाबा. ठीक आहे. किंमत ऐकून बाबांचे हृदय धडपडले. तरीही ते म्हणाले, ठीक आहे, मी आतून घेऊन येतो. बाबा वळून निघाले आणि काठीला टेकून निघू लागले. तोपर्यंत त्यांना त्यांची सून येताना दिसली. तिला पाहून बाबा म्हणाले, अरे सूनबाई, मला दहा रुपये दे, फेरीवाल्याला द्यायला हवा आहे. आता काय खर्च केला तुम्ही? सून जवळजवळ ओरडतच म्हणाली, मी आईसाठी टिकली आणली होती, तिची टिकली संपली, ती खूप वेळा बोलली आहे. बाबा हळूच म्हणाले, पुरे झाले, तुम्हाला दुसरे काम नाही, ते अनावश्यक खर्च करत राहतात. आई सत्तर वर्षांची आहे, तरीही टिकली लावणार का? या वयातही त्यांना कोणती हौस आहे कोणास ठाऊक. हे बघ बेटा, ही हौसेची गोष्ट नाही. आई ही सुवासीन आहे, त्यामुळे तिचे मन मानत नाही. मी फक्त दहा रुपयेच तर मागत आहे. मी आज जाऊन परत देईल. कुठून देणार? जे पैसे मला परत द्याल तेही माझ्या नवऱ्याचीच कमाई आहे. माझ्याकडे पैसे नाहीत. एवढे बोलून सून बडबडत आत गेली. खाटेवर पडून असलेल्या आईने बाबांना खुणावले. बाबांनी वळून टिकली पुन्हा टोपलीत ठेवली आणि काठी टेकून आईजवळ येऊन बसले. बाबांनी पाहिले की आईच्या डोळ्यात अश्रू आले. माफ कर पार्वती, तुझी छोटीशी इच्छाही मी पूर्ण करू शकलो नाही. राहू द्या हो, बिचारी सूनही त्रासत असेल. मनावर घेऊन काय बसताय? ती फक्त एक टिकलीच तर होती. हो हो, टिकलीच होती. कोणती हजारो रुपयांची होती? बाबा उपहासाने हसत म्हणाले.
टिकलीच तर लावायची आहे हो. एक काम करा, पूजेच्या खोलीतून कुंकवाची रोळी आणा, त्याच्यानेच लावा, पण आज तुमच्या हाताने टिकली लावा. बाबांनी आईचे म्हणणे ऐकले आणि मग काठीला टेकून पूजा कक्षात गेले. काही वेळाने बाबा हातात रोळी घेऊन आई यांच्याकडे पोहोचले. हा पार्वती, उठ, मी तुला कुंकू लावतो. पण आई काही हालचाल करत नव्हती. बाबा पुन्हा म्हणाले, पार्वती, हे पार्वती, झोपलीस का? तुला मोठी लाल टिकली लावायची खूप इच्छा होती ना? बघ, मी कुंकवाची रोळी आणली आहे. आता मी मोठी लाल टिकली लावतो, पण तू आधी उठून बस बरं. पण आई पूर्णपणे निवांत पडून होत्या. अंगात हालचाल होत नव्हती. बाबांचे हृदय धस्त झाले. हातात रोळी घेऊन ते आईजवळ बसले. डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण एक शब्दही उच्चारला जात नव्हता. आई गेली कायमची. काही वेळातच रडण्याचा आवाज आला. आजूबाजूचे लोक आले. मुलाला बोलवण्यात आले आणि आई तिच्या शेवटच्या प्रवासासाठी तयार होऊ लागली. आईला आंघोळ घालण्यात आली. नवरीसारखे कपडे घालून तिडीवर लेटवले आणि बाहेर आणले. बाबांनी पाहिले की आईच्या कपाळावर एक मोठी लाल टिकली आहे. बाबा उठून घरात गेले. काही वेळाने ते बाहेर आले आणि हळूच आईच्या तिडीजवळ गेले. त्यांनी आईच्या कपाळावरची टिकली काढली. बाबा, काय करताय तुम्ही? आई सुवासीन होती, टिकली का काढताय? मुलगा म्हणाला, बेटा, तिचा नवरा टिकली विकत घेण्याची औकात ठेवत नव्हता, म्हणून मी ती काढत आहे. हे ऐकून सगळेच थक्क झाले. सुनेला लाज वाटली. सर्वांनी पाहिले, बाबा हातात आणलेल्या कुंकवाच्या रोळीने आईच्या कपाळावर मोठा लाल टिळा लावत होते. काही वेळाने सून ओरडू लागली, कारण आता बाबाही आईसोबत कायमचे लांबच्या प्रवासाला निघाले होते. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.